अर्धमसला गावामधील मशिदीमध्ये हा स्फोट झालाय. या स्फोटामुळे मशिदीच्या बांधकामाला तडे गेले.
महाराष्ट्र के बीड जिले में गुड़ी पड़वा और ईद से पहले एक मस्जिद में जिलेटिन के जरिए धमाका किया गया था।
बीड जिल्ह्यातल्या अर्धामसला गावातल्या मशिदीत जिलेटिनच्या साहाय्यानं स्फोट करण्यात आलाय.
तीस मार्च रोजी पहाटे दोन ते अडीचच्या दरम्यान बीडमधील गेवराई तालुक्यातील अर्धमसला गावात एका मशिदीमध्ये एक अतिशय शक्तिशाली स्फोट झाला. स्फोटामुळे संपूर्ण परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. अर्धमसला गावातील या मशिदीबद्दलची चर्चा सर्वत्र प्रसार माध्यमांवर चालू असताना सध्या परिस्थितीत तिथे ग्रामस्थ तिथले काय म्हणतायत आणि पोलिसांना त्यांनी केलेलं सहकार्य ही वेगळी बाजू आपल्याला फक्त आणि फक्त news uncut दाखवते.
पुलिस वालों ने जो काम किया है, आज तक के मैं समझता हूँ कि तीन घंटे के अंदर आरोपी को पकड़ लिए और साहब ने आश्वासन दिए, जो बाकी रह गए हम उनको भी दो दिन के अंदर पकड़ेंगे, नहीं पकड़ेंगे तो तुम हमारा गला।
आणि यांची जी भावना आहे हे कुठंतरी थांबायला पाहिजे. प्रत्येक जागे मुस्लिम, कुठेही मुस्लिम दिसला का त्याच्यावर अन्याय कुठेही.
का पूर्वापासून हिंदू मुस्लिम एक राहतात. आता काही कंटक असतात असे जे असं करतात, तर ह्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे, गृह खात्याची जिम्मेदारी आहे.
स्फोट झाल्यानंतर लगेचच पोलिसांनी दोन ते तीन तासात दरम्यान सहाच्या पोलिसांनी त्या आरोपींना अटक केली आणि शांततेचं वातावरण सध्या तिथे. पोलिसांनी घटनास्थळी त्वरित पोहोचून तपास सुरू केला. स्फोटामुळे मशिदीच्या भिंती आणि जमिनीचं मोठं नुकसान झालंय. खरं तर गुढीपाडवा आणि ईदच्या एकत्रित सेलिब्रेशनच्या पार्श्वभूमीवर घडलेल्या या घटनेनं जातीय सलोख्याला तडा देण्याचा प्रयत्न केला जातोय का असा प्रश्न निर्माण झालाय. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार शनिवारी रात्री गावात संडल मिरवणुकीदरम्यान दोन गटात वाद झाला होता. या गावात सण एकत्रितपणे साजरा करण्याची जुनी परंपरा आहे आणि त्यानुसारच गुढीपाडव्याच्या दिवशी हिंदू लोक मशिदीजवळ असलेल्या हजरत सय्यद बादशाह दर्ग्याला भेट देतात. बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावट यांनी विजयराम गव्हाणे आणि श्रीराम अशोक सागडे या अर्धमसला गावातील दोन आरोपींना अटक केली आहे आणि त्यानुसारच तीन एप्रिलपर्यंत त्यांना पोलीस कोठडी देखील सुनावण्यात आली आहे. अटक केलेल्या आरोपींपैकी विजय गव्हाणे याने स्फोट करण्यापूर्वी चक्क जिलेटिन आणि सिगारेट हातात घेऊन त्याच्या इंस्टाग्रामवर एक रील बनवली होती. तो व्हिडिओ सध्या आपण पाहताय, त्यात तो नशेत असल्याचं देखील बोललं जात आहे. शिस्तीत रहा बेट्या, उडू नको जादा, मी अंगार भंगार नाही र. एका हातात सिगारेट तर दुसऱ्या हातात जिलेटिन आणि हे गाणं लावलेलं रील. हा व्हिडिओ समोर आला आहे बीडमध्ये मशिदीत झालेल्या स्फोटानंतर. एका गावकऱ्याने सांगितलं की रविवारी सकाळी गुढीपाडवा आणि रमजान ईदचं एकत्रित सेलिब्रेशन होणार होतं, त्यामुळे आरोपींनी जिलेटिनच्या कांड्या वापरून मशिदीला लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला.
म्हणून हे सगळं मुद्दाम केलंय का? त्याच्या मागे कोणी आहे का? असे बरेच प्रश्न या घटनेतून पडतायत. मात्र या हल्ल्यानंतरही स्थानिक समुदाय एकत्र आलाय आणि मशिदीचं नूतनीकरण करायला त्यांनी सुरुवात केली आहे. स्फोटात मशिदीतील आतील भागाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, परंतु दशकांपासून एकोप्याने राहणाऱ्या स्थानिकांनी मशिदीची दुरुस्ती करण्याचा निर्णय घेतलाय आणि प्रशासनावर त्यांचा विश्वास आहे असं मत देखील व्यक्त केलंय. पाहूयात.
आता आम्हाला जे करायचं, आम्ही इथं आला तर मस्जिद सगळी साफ करून घेतली, सगळं ते पंचनामे करून घेतले. आता जोहरची जे नमाज आहे दुपारची, ते नमाज होईल उद्या इन्शाल्लाह. ईदची नमाज इथंच होणार आहे. तर सगळं इथं कुणी आपावर लक्ष देऊ.
या घटनेचा सखोल आणि निष्पक्ष तपास होणं अत्यंत गरजेचं आहे. याची सुरुवात अर्धमसला येथील ग्रामस्थांच्या सहकार्यातून होते. Bureau report, Sakshi Panchal, news uncut, Pune.